ये सारा मटका फोड़ दिया है ना मेरा.
रस्त्यालगत असलेल्या माठ विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या नगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांना पोटभरून शिव्या खाल्ल्या. ही घटना नगर शहरातील चांदणी चौक येथील उड्डाणपुलाखालील आहे. उड्डाणपुलाखाली मातीची भांडी विक्री करणारे व्यावसायिक आहे. सदर व्यावसायिकाने मातीचे माठ कॉन्क्रीटच्या मोठ्या नालीत जमा करून ठेवले होते. या प्रकारासंदर्भात महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला माहिती मिळाल्यावर महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग मोठ्या फौजफाट्यासह या ठिकाणी पोहोचले होते. सदर ठिकाणी कारवाई करत असताना अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी माझ्या साहित्याचे नुकसान करून अनेक माठ जाणीवपूर्वक फोडले असल्याचं या महिलेचं म्हणणं होतं. संतापाच्या भरात या महिलेनं शिव्यांची लाखोळी यांच्यावर वाहिली. पहा नेमकं या ठिकाणी काय घडलं.
सब कुछ है. वो देखो ना, वो हरा हो शॉर्ट में होगा बहिन चोदन कोगला चोर. ये इसमें होगा ये बहिन चोदन इसमें है. ये सारा मटका फोड़ दिया है ना मेरा. मटका फोड़ा.